आता जिन पन ते तिकडे चाळीस जण नेले तरी मोदींना अजिबात गॅरंटी वाटली नाही देवेंद्रजींना पण गॅरंटी वाटली नाही मग त्यांनी अजिबात फोडलं तरी गॅरंटी येईना गेली मग अजून काही छोट्या मोठ्या फोडले तरी गॅरंटी वाटत नव्हती मग काही सुपारी बहादर सोबत घेतले कोण दुपारी घे सुपारी सुपारी जोरात वाजतात आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढल पण सुपारी बाहेरदाराला अभ्यास करायला वेळ कुठे आहे तेच मुद्दे घिसे पिटे त्याच गोष्टींवर बोलायचं बरं यांना आपण सुपारी बहात का म्हणावं त्याची आपल्याकडे काही कारण आहेत दादा जरा एक व्हिडिओ लावा पिट्टा पारणे काय असतं ते ते मी सांगते व्हिडिओ पहिल्यापासून घ्या आवाज मोठा करा त्याला म्यूट झालेला आहे आपण एक मोठी एलईडी लावत होतो पण पावसामुळे आपल्याला ती एलईडी लावणं शक्य झालं नाही आवाजाचं काय झालं बघा राजे हो काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला त्यांना वाटलं आपण फार मोठा तीर मारलाय काय की सत्तावीस वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे कमी आहे माझ्याकडे वेळ जर असताना ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ताणू ताणू केला असता कार्यक्रम आवाजाचं काय होते दादा बघा आवाज येत नाहीये आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय या सगळ्यांच्या मध्ये ज्या ज्या काय राज ठाकरे यांनी जे जे काही मुद्दे मांडले आणि राज ठाकरे यांनी ज्या काही पद्धतीने काल बोलायचा प्रयत्न केला राज ठाकरे ते तेच आहेत जे कधी काळी अजित पवारांवर काही बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं की आपण काहीतरी फार मोठं डोकं लावलेलं आहे पण मुळात त्यांनी कधीही कुठल्याही मुद्द्यावरती ठोस अशा भूमिका घेतल्या नाही राज ठाकरे म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही ज्यांची आखी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे तू ते कर रे हे शहाणपण सांगण्यामध्ये हो गेली त्यांनी आपल्याला शहाणपण सांगावं हे फार विशेष होत माझ्याकडे आता राज ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला अजितदादांच्या साठी ते प्रचार करायला गेले होते पण तेच राज ठाकरे अजितदादांबद्दल काय बोलत होते इकडे आवाज येत नाहीये मी फक्त इकडे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते पाणी येत नसेल तर मी काय जाऊन होतो अजित पवार याच्या पुढे तुम्हाला मत नाही मिळेल याच्या पुढे अजित पवार याच्या पुढे आहे बोलत होते ही भाषा मी करू नये कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत यांचं हे भांडण इतकं इतकं विकोपाला गेलं की त्यांनी यांना सांगितलं की अरे बाबा तू तु तु तुझ्या काकामुळे मी माझ्या काकामुळे मी सकाळी लवकर उठतो तू जरा उशिरा उठतो त्यावर यांनी त्यांना गवत उपटण्यापर्यंत सांगितलं सगळ्या महाराष्ट्राने ऐकलं या सगळ्यांच्या मध्ये पुन्हा जे काय म्हणत होते म्हणजे सत्तावीस वर्षापूर्वीचा वादव्या स्पर्धेतला एक व्हिडिओ दाखवणाऱ्या राज ठाकरेंना विसर पडला की राज ठाकरे आत्ता काय बोलत होते मागच्या वेळेला काय बोलत होते दादा दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा इतकं खोट बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधी कधीही बघितलेलं नाही तुमची पोरं कोण कोण ती बघा की हा प्रवीण दरेकर कुणाच्या कडेवर खेळतोय तुमच्याकडे होता का? राम कदम कुठं खेळतोय ते बघा वसंत मोरे कुणाच्या कडेवर खेळतात ते बघा आणि तुम्ही कुणाची पोरं खेळवताय निलेश राणे आणि नितेश राणे ना तुम्ही कडेवर खेळवताय याचा अर्थ मी काय करायचा तुम्ही सांगा राज ठाकरे तुम्ही पंगा पंगालेली आहे यार करायचा नाही तुम्ही काय सांगत होतात मला तुम्ही बोलणार परप्रांतींच्या बद्दल तुम्ही जैन धर्मीयांचा पर्युषण काळ चालू असताना तिथं जिवंत कोंबड्या नेऊन त्यांच्यासमोर कापणारे आणि जाणीवपूर्वक धार्मिक दंगल कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करणारे तुम्ही तुम्ही शहाणपणे शिकवणार आम्हाला माझ्याकडे खूप मुद्दे आहेत मी म्हटलं ना की वेळ कमी आहे आचारसंहिता आहे आणि पुढे खूप लोक वाट बघत आहेत म्हणून मला काही महत्वाचे मुद्दे तुमच्यासमोर मांडायचे आहेत एक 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 पुरावा दिला पाहिजे सगळ्या चॅनलला सगळ्या मीडियाला एक पत्र आठवतय का कुणाला महिला सुरक्षेचा विषय चालू होता ब्रिजभूषण सिंग वर लैंगिक शोषणाचे आरोप झाले महिला खेळाडूंनी आरोप केले आठवते या आरोपानंतर ब्रिजभूषण सिंग महाराष्ट्रात येणार होता त्याला आडवायची भाषा कुणी केली गोला म्हणते त्याचं हे पत्र काय लिहिलं या पत्रामध्ये टू ऑनरेबल प्राईम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीजी सब्जेक्ट सिकिंग युअर अटेंशन टू द जस्ट डिमांड्स ऑफ दुमेन रस्ल हे पत्र लिहतात की त्या महिलांच्या बद्दल मी तुमच्याकडे लक्ष वेधू इच्छितो जय महाराष्ट्र द सब्जेक्ट मेंशन इच्छितोन दिस लेटर इज इन ऑर्डर टू सिक युअर अटेंशन सिन्स आय एम सर्टन दॅट यू आर ऑलरेडी फुल्ली अवेअर ऑफ दिस मॅटर द लेटर हंबली इंटेन टू ड्रॉ युअर हिट टू दिस इश्यू इन द कपॅसिटी ऑफ द प्रधान सेवक मी तुम्हाला प्रधान सेवक म्हणून पत्र लिहितोय असं मिस्टर राजपत्रात सांगतात द वी कॉल डॉटर्स ऑफ अवर कंट्री आमच्या देशाच्या त्या लेखी आहेत आय थ्रो हार्ड वर्क ऑफ हुम द कंट्री हॅज फाउंड मल्टीपल मेडल्स इन द गेम ऑफ रेसलिंग आर विनिंग फॉर डेज टुगेदर इन देली देयर पण पत्राचा असा हा माहिती आहे की असा माणूस आमच्याकडे तर येऊ देणारच नाहीच नाही पण तुम्ही याच्यावर कायदेशीर कारवाई बघा आमच्या नेत्यात किती ताकद आहे कि आमच्या नेत्याने चक्क प्रधानमंत्र्याला पत्र लिहून खडसावलं सांगितलं की लिहा हे सांगितलं की लिहा हे पत्रकार काय अय दादा ते पत्र, पत्र, दा पत्र दाखवतोय टाकला होता सुषमा अंधारे काही इतकी कच्च्या गोळ्या खेळलेली नाही माहिती अधिकार टाकला आणि माहिती अधिकार मध्ये विचारलं खरं तसं पत्र लिहिलेलं आहे का बघा झूम करून पहिला मुद्दा झूम करता आला तर बघा काय आहे याच्यामध्ये इन्फॉर्मेशन सौज बा कशासाठीचे There was a letter sent on 31st May 2023 by MNS, Chief Shri Raj Thakre, who is seeking PM Shri Modi ji attention on complaint demands from women wrestlers who are protesting in New Delhi in the newspaper, the Economic Times, dated 26th April 2023 and link of the news, khali link काइंडली प्रोवाईड मी इन्फॉर्मेशन अवेलेबल ऑन पीएम ऑफिस रेकॉर्ड रिलेटेड टू डेट टाइम दिस लेटर कॉपीज बाय चीफ राज ठाकरे टू ऑफिस आम्हाला माहिती द्या की हे पत्र तुमच्याकडे कधी आलेलं आहे एवढीच आम्हाला माहिती पाहिजे पत्र लिहिलं का बघा इथं इथं स्टंट करतो इथं शोबाजी दाखवतो इथं लोकांना येड्यात काढतो अरे आम्ही काय धोत्रावर इन केली का